गझल बघा की चूक मी की तू बरोबर हे नको ठरवूस तू. चूक मी की तू बरोबर हे नको ठरवूस तू. राहू दे आहे तसे काही नको बदलूस तू. राहू दे आहे तसे काही नको बदलूस तू. जे हवे ते मागणे जमले कुठे रे आजवर. जे हवे ते मागणे जमले कुठे रे आजवर. ऊन मागितले कधी तर दे जरा पाऊस तू. ऊन मागितले कधी तर दे जरा पाऊस तू. फार सुरुवातीस मी ना ऐकले काही तुझे. फार सुरुवातीस मी ना ऐकले काही तुझे. फार समजावून आताही नको सांगूस तू. फार समजावून आताही नको सांगूस तू. क्षणभरासाठीच कक्षा यायच्या होत्या जवळ. क्षणभरासाठीच कक्षा यायच्या होत्या जवळ. थांबणारे दूर इतक्यातच नको जाऊस तू. थांबणारे दूर इतक्यातच नको जाऊस तू. आपल्या दोघात नाही वाव कोणाला सख्या. आपल्या दोघात नाही वाव कोणाला सख्या. आपल्यामध्ये कुणालाही नको आणूस तू. आपल्यामध्ये कुणालाही नको आणूस तू. आणि शेवटचा शेर बघा की प्राण घे माझा कधीही मान्य आहे ते मला. प्राण माझा घे कधीही मान्य आहे ते मला. जीव तर आहे तुझ्यातच तो नको मागूस तू. जीव तर आहे तुझ्यातच तो नको मागूस तू. चूक मी की तू बरोबर हे नको ठरवूस तू. राहू दे आहे तसे काही नको बदलूस तू. धन्यवाद.